नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक 12 आम्ल व आम्लारी या पाठावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, टिंबटिंब या आम्लांना खनिज आम्ल असेही म्हणतात. पर्याय आहेत सल्फ्युरिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, वरील सर्व. म्हणजे वरील सर्व जे आहेत या सर्वांना आपण खनिज आम्ल असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब हे आम्लारी पदार्थ आहेत. पर्याय आहेत चुन्याची निवळी, खाण्याचा सोडा, कॉस्टिक सोडा, वरील सर्व. वरील सर्व जे आहेत हे सर्व आम्लारी पदार्थ आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब हे दर्शक द्रावण स्वरूपात प्रयोगशाळेत वापरले जातात. पर्याय आहेत phenolphthalein, methyl orange, methyl red, वरील सर्व. म्हणजे प्रयोगशाळेमध्ये हे सर्व जे आहेत ते या ठिकाणी दर्शक म्हणून वापरले जातात. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आम्लात टिंबटिंब लिटमस रंग बदलून टिंबटिंब होतं. आम्लामध्ये विचारलेला आहे. पर्याय आहेत निळा तांबडा, निळा निळा, तांबडा तांबडा, तांबडा निळा. म्हणजे आम्लामध्ये निळा लिटमस जो आहे तो तांबडा होतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आम्लारीत टिंबटिंब लिटमस रंग बदलून टिंबटिंब होतो. पर्याय आहेत निळा तांबडा, निळा निळा, तांबडा तांबडा, तांबडा निळा. म्हणजे आम्लारीमध्ये जे आहे हा तांबडा लिटमस हा निळा होतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मिथिल ऑरेंजचा नारंगी रंग आम्लामध्ये टिंबटिंब होतो. आम्लामध्ये मिथिल ऑरेंजचा रंग विचारलेला आहे. पर्याय आहेत निळा, पिवळा, गुलाबी रंग आहे. मिथिल ऑरेंज जे आहे हे आम्लामध्ये गुलाबी रंगाचं होतं. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मिथिल ऑरेंजचा नारंगी रंग आम्लारीत टिंबटिंब होतो. आता आम्लारीमध्ये विचारलेला आहे. पर्याय आहेत निळा, पिवळा, गुलाबी रंग. मिथिल ऑरेंज जे आहे ते आम्लारीमध्ये पिवळा रंगाचं होतं आणि आम्लामध्ये आपण पाहिलेलं आहे मिथिल ऑरेंजचा रंग जो आहे तो आम्लामध्ये गुलाबी होतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फिनोल्फथॅलिन आम्लारीमध्ये टिंबटिंब होतो. पर्याय आहेत निळा, पिवळा, गुलाबी रंग. फिनोल्फथॅलिन जे आहे ते आम्लारीमध्ये गुलाबी रंगाचं होतं. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फिनोल्फथॅलिन आम्लात टिंबटिंब होतो. आता आम्लामध्ये विचारले. पर्याय आहेत निळा, पिवळा, गुलाबी रंग आहे. म्हणजे फिनोल्फथॅलिनचा आम्लामध्ये रंग जो असतो तो रंगहीन होतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
भिन्न भिन्न क्लोराईड क्षार बनविण्याकरता टिंबटिंब वापरतात. पर्याय आहे सल्फ्युरिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, वरील सर्व. म्हणजे क्षार बनवण्यासाठी हे सर्व आम्लांचा वापर होतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब बॅटरीमध्येही वापरतात. पर्याय आहेत विरल सल्फ्युरिक आम्ल, संहत सल्फ्युरिक आम्ल, विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, संहत नायट्रिक आम्ल. म्हणजे बॅटरीमध्ये जे आहे ते विरल सल्फ्युरिक आम्ल वापरले जाते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पाणी जंतुविरहित करण्याकरिता टिंबटिंबचा वापर होतो. पर्याय आहेत विरल सल्फ्युरिक आम्ल, संहत सल्फ्युरिक आम्ल, विरल हायड्रोक्लोरिक आम्ल, संहत नायट्रिक आम्ल. पाणी जंतुविरहित करण्यासाठी विरल हायड्रोक्लोरिक आम्ल वापरले जाते, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. संत्रे यामध्ये टिंबटिंब असते. पर्याय आहेत ॲसिटिक आम्ल, ॲस्कॉर्बिक आम्ल, टार्टारिक आम्ल, ऑक्झॅलिक आम्ल. संत्रे जे आहे यामध्ये ॲस्कॉर्बिक आम्ल असते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टोमॅटो यात टिंबटिंब असते. पर्याय आहेत ॲसिटिक आम्ल, ॲस्कॉर्बिक आम्ल, टार्टारिक आम्ल, ऑक्झॅलिक आम्ल. टोमॅटो जे आहे यामध्ये ऑक्झॅलिक आम्ल असते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. आम्ल हा एक असा पदार्थ असतो की ज्याचे पाण्यातील द्रावण टिंबटिंब उपलब्ध करून देते किंवा निर्माण करते. पर्याय hydrogen ion H minus, hydrogen ion H plus, hydroxide ion OH minus, hydroxide ion OH plus. आम्ल जो आहे आम्लामध्ये H plus ion हा निर्माण होत असतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. आम्लारी हा एक असा पदार्थ असतो ज्याचे पाण्यातील द्रावण टिंबटिंब उपलब्ध करून देतात. पर्याय आहेत hydrogen ion H plus, hydroxide ion OH minus, hydroxide ion OH plus. आम्लारीमध्ये जे आहे हे नेहमी OH मायनस हा हायड्रॉक्साईड आयन तयार होतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कपडे धुण्याच्या साबणामध्ये टिंबटिंबचा उपयोग होतो. पर्याय आहेत sodium hydroxide, potassium hydroxide, calcium hydroxide, magnesium hydroxide. म्हणजे कपडे धुण्यासाठी आपण सोडियम हायड्रॉक्साईडचा वापर हा साबणामध्ये केला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. अंघोळीचे साबण, शॅम्पू बनवण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग होतो. पर्याय आहेत sodium hydroxide, potassium hydroxide, calcium hydroxide, magnesium hydroxide. आंघोळीचे साबण किंवा शॅम्पू बनवण्यासाठी पोटॅशियम हायड्रॉक्साईडचा उपयोग केला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. चुना किंवा रंग सफेदीकरिता टिंबटिंबचा उपयोग होतो. चुन्यामध्ये काय वापरलं जातं असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत sodium hydroxide, potassium hydroxide, calcium hydroxide, magnesium hydroxide. चुन्यामध्ये calcium hydroxide असते, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
आम्लविरोधक औषध बनविण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग होतो. पर्याय आहेत sodium hydroxide, potassium hydroxide, calcium hydroxide, magnesium hydroxide. यालाच आपण मिल्क ऑफ मॅग्नेशिया असे म्हणतो. आम्लविरोधक औषध बनवण्यासाठी मिल्क ऑफ मॅग्नेशियम अर्थात मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडचा वापर केला जातो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. खते तयार करण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग होतो. पर्याय आहेत potassium hydroxide, calcium hydroxide, magnesium hydroxide, ammonium hydroxide. खते तयार करण्यासाठी अमोनियम हायड्रॉक्साईडचा उपयोग होतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. या ठिकाणी जोड्या लावायचा आहे पोटॅश, चुन्याची निळी, milk of magnesia, ammonium hydroxide, NH4OH, MgOH taken twice, KOH आणि कॅल्शियम हायड्रॉक्साईड. पर्याय विचार केला पोटॅशियम, यामध्ये पोटॅशमध्ये पोटॅशियम असतं म्हणून पोटॅशसाठी आपण पर्याय क्रमांक 3 हे असे उत्तर असू शकेल. चुन्याची निवळी यामध्ये कॅल्शियम असते म्हणून यासाठी 4 हे असेल. मिल्क ऑफ मॅग्नेशिया यामध्ये मॅग्नेशियम असते म्हणून सेकंड ऑप्शन बरोबर असेल. आणि अमोनियम हायड्रॉक्साईड यामध्ये अमोनिया असतो म्हणून 3 4 2 1 हा पर्याय अचूक उत्तर असेल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आपल्या जठरात टिंबटिंब असते. पर्याय आहेत सल्फ्युरिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, वरील सर्व. आपल्या जठरामध्ये जे आहे ते या ठिकाणी हायड्रोक्लोरिक आम्ल असते म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परत जोड्या लावायचं आहे चिंच, दही, लिंबू, व्हिनेगर. चिंच जे आहे यामध्ये टार्टारिक आम्ल असते, दही जे आहे यामध्ये लॅक्टिक आम्ल असते, लिंबू जे आहे यामध्ये सायट्रिक आम्ल असते आणि व्हिनेगर जे आहे त्यामध्ये ॲसिटिक आम्ल असते. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. खालीलपैकी आम्लारी पदार्थ कोणते आहेत? पर्याय आहेत चुन्याची निवळी, खाण्याचा सोडा, कॉस्टिक सोडा, वरील सर्व. वरील सर्व पदार्थ जे आहेत हे आम्लारी पदार्थ आहेत म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आपल्या शरीरातील टिंबटिंब हे आम्ल जे आपले अनुवंशिक गुण ठरवते. पर्याय आहेत DNA, RNA, mRNA यापैकी नाही. अनुवंशिक गुणधर्म जे ठरवतात त्याला आपण DNA असे म्हणतो म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. प्रोटीन शरीरातील पेशींचा भाग असतात, ते टिंबटिंबने बनलेले असतात. पर्याय आहेत amino acid, acetic acid, citric acid यापैकी नाही. प्रोटीन जे आहे हे अमिनो ॲसिड यापासून बनलेले असतात म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. खालील विधानांचा विचार करा. सामान्यतः धातूंचे ऑक्साईड्स आम्लारी धर्मी असतात, हे बरोबर आहे. विधान ब आहे सामान्यतः अधातूंचे ऑक्साईड आम्लधर्मी असतात, हे पण विधान बरोबर आहे. म्हणून विधान अ आणि हे दोन्ही विधान बरोबर आहेत म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.